नमस्कार, पाहुयात विशेष बातमी. सांगोल्यावर भगवा फडकल्यानंतर आता शिवसेनेची आभार सभा. शहाजीबापूंच्या उपस्थितीत आज विजयाचा जल्लोष. सांगोला नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेला मिळालेल्या दणदणीत यशानंतर शहरात उत्साहाचं वातावरण आहे. शिवसेना पक्षाचे नूतन नगराध्यक्ष माननीय आनंदभाऊ माने यांच्यासह तब्बल पंधरा नगरसेवक निवडून आल्याबद्दल सांगोला शहरातील तमाम सुज्ञ मतदारांचे आभार मानण्यासाठी शिवसेनेच्या वतीने जाहीर आभार सभा आयोजित करण्यात आली आहे. ही जाहीर सभा माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आज दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक, सांगोला येथे पार पडणार आहे. या सभेत निवडणुकीतील जनतेच्या विश्वासाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात येणार असून आगामी काळातील शहराच्या विकासाचा आराखडा व शिवसेनेची भूमिका याबाबत मार्गदर्शन केले जाणार आहे. या आभार सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना सांगोला शहरातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केले आहे. शिवसेनेच्या या यशानंतर सांगोला शहराच्या विकासाला नवीन दिशा मिळेल अशी अपेक्षा नागरिकातून व्यक्त होतीये. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.